मुंबईच्या गोराई बीचवर मोठा अनर्थ टळलाय. पर्यटकांनी भरलेली एक मिनी बस समुद्राच्या भरतीच्या पाण्यात अडकली आणि काही वेळेस ती बस प्रवाहात वाहून जाण्याची वेळ आली. या बसमध्ये महिला आणि पुरुष असे अनेक प्रवासी होते. सुदैवानं स्थानिकांच्या तत्परतेमुळे आणि पोलिसांच्या मदतीमुळे सर्वांना सुरक्षित बाहेर काढण्यात आलं. मोठी दुर्घटना होण्यापासून थोडक्यात बचाव झाला. स्थानिक पोलिसांनी वारंवार इशारा दिला होता की भरतीच्या वेळी समुद्र किनाऱ्यांपासून एका विशिष्ट मर्यादेपलीकडे जाऊ नये, तरी सुद्धा या इशाऱ्यांकडे दुर्लक्ष करत बस चालकाने थेट वाहन समुद्र किनाऱ्यांच्या अगदी जवळ नेलं आणि त्याच बेपर्वाईमुळे बस भरतीच्या पाण्यात अडकली. या प्रकरणी पोलिसांनी चालक आणि बस मालकाविरोधात FIR दाखल करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. समुद्र किनाऱ्यावर येणाऱ्या पर्यटकांना वेळोवेळी सूचना देऊनही अशा घटना घडत आहेत, हा मोठा प्रश्न आहे. सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाही, पण गोराई बीचवरील या घटनेमुळे सुरक्षा उपायाकडे पुन्हा एकदा गांभीर्याने पाहण्याची गरज अधोरेखित झाली आहे.